नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, स्वातंत्र्य दिनानिमित्त लाखो कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी मिळणार आहे. नेमके कोणते कोणते गिफ्ट मिळणार आहे ते जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, स्वातंत्र्य दिनानिमित्त कर्मचाऱ्यांना मोठा लाभ मिळणार आहे. सरकार त्यांच्या महागाई भत्ता वाढवणार आहे. त्यासोबतच त्यांना इतर अनेक भत्तेही दिले जाणार आहेत याची घोषणा होऊ शकते. सध्या कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे. अशा स्थितीत राज्यातील कर्मचारीही सातत्याने महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करण्याची मागणी करत आहे. राज्यात सात लाखाहून अधिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राज्य सरकार खुशखबर देऊ शकते. महागाई मदत आणि भत्त्याची मागणी लवकरच पूर्ण होणार आहे. मुख्यमंत्री पंधरा ऑगस्ट रोजी महागाई भत्ता आणि कर्मचाऱ्यांच्या महागाई सवलतीत वाढ करण्याचे आदेश जारी करू शकतात. यासोबतच त्यांना थकबाकी दिली जाणार आहे. राज्य सरकारने थकबाकी तीन हप्त्यांमध्ये म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये देण्याची घोषणा केली होती. मात्र यंत्रणेतील गडबडीमुळे जुलै महिन्याची थकबाकी भरली गेली नाही. त्यानंतर आता जुलै आणि ऑगस्ट महिन्याची थकबाकी कर्मचाऱ्यांना एकाच वेळी उपलब्ध होणार आहे. चार महिन्याची थकबाकीची रक्कम रक्षाबंधनापूर्वीच कर्मचाऱ्यांच्या खात्यावर एकत्रितपणे पाठवली जाऊ शकते. पंधरा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री या संदर्भात घोषणा करू शकतात. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा पन्नास टक्क्यावरून पुढे वाढवण्यास सुद्धा मान्यता मिळू शकते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.